लाल परी, लाल परी, लाल परी, लाल परी, मंगवा दो मुझको लाल परी.
आज समृद्धी महामार्गाचं उद्घाटन होणार आहे. उद्घाटनाच्या कोनशिलेचे अनावरण करत असतानाच जर या सरकारने याची श्वेतपत्रिका जर प्रकाशित केली तर अधिक बरं होईल. याचे कारण असे की यामध्ये मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. हा प्रकल्प आरंभीला पंचावन्न हजार कोटीचा होता, मात्र शेवट होत असताना हा सत्तर हजार कोटीचा झाला. ज्या पद्धतीने जो भाईंदरचा जो बोगदा आहे यामध्ये तीन हजार कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचं सुप्रीम कोर्टाने जसं सिद्ध झालं, तसं श्वेतपत्रिका जर प्रकाशित झाली तर यांचा देखील पंधरा हजार कोटी रुपयांचा समृद्धी महामार्गातला घोटाळा देखील समोर आल्याशिवाय राहणार नाही. या समृद्धी महामार्गाच्या निमित्तानं देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांनी व यांच्या बगलबच्च्यांनी फार मोठा मलिदा त्यामध्ये हा खाल्लेला आहे. आणि एवढंच नव्हे तर या समृद्धी महामार्गांच्या पैशातून पन्नास खोके एकदम ओके हा कार्यक्रम देखील त्याच माध्यमातून हा राबवलेला आहे. एकंदरीत हे कडबोळ आहे आणि या कडबोळाने एक समृद्धी महामार्गापेक्षा मोठा एक भ्रष्टाचाराचा महामार्ग हा यांनी उघडला उघडा केलेला आहे. आणि हा समृद्धीचा नव्हे तर हा भ्रष्टाचाराचा जो एकंदरीत चालू असलेला जो महामार्ग आणि धंदा जो आहे याचा पर्दाफाश करण्याची आता वेळ आलेली आहे. त्यामुळे या सरकारमध्ये जर नैतिकता शिल्लक असेल आणि भ्रष्टाचार यामध्ये जर झालेला नसेल तर यांनी समृद्धी महामार्गाची श्वेतपत्रिका जाहीर करावी की एकंदरीत किती पैसा लागला आणि कोणकोणच्या पुलाला कोणकोणच्या भागात किती किती पैसे लागले याचा त्यांनी लेखाजोखा दिला पाहिजे. प्रत्येक किलोमीटरला किती पैसे लागले हेही त्यांनी सांगितलं पाहिजे. शेतकऱ्यांना किती पैसे दिले, कॉन्ट्रॅक्टदाराला किती पैसे दिले, झाडं नावा लावायच्या नावावर किती पैसे दिले आणि आता टोलच्या माध्यमातून किती पैसे उकळणं सुरू आहे याचा संपूर्ण लेखाजोखा हा श्वेतपत्रिकेच्या माध्यमातून या समृद्धी महामार्गाचा सरकारने तात्काळ स्वरूपामध्ये हा जाहीर करावा आणि श्वेतपत्रिका प्रकाशित करावी ही आमची मागणी.
प्रखर न्यूज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व आयकॉनचं बटन दाबा. बातमी आवडली असेल तर लाईक करा व शेअर करा.